नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यातील 34 जिल्ह्यातील उर्वरित 75% पीक विम्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी, याचबरोबर भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo Universal Sompo, ICICI Lombard, याचबरोबर SBI life general insurance company limited, Reliance general insurance, याचबरोबर युनायटेड इंडिया आणि चोलामंडलम या 9 विमा कंपन्यांना राज्य सरकारचे दोन्ही हप्ते वितरित झालेले आहेत. त्यामुळे आता उर्वरित 75% पीक विम्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत, किती कोटी रुपयाचं वितरण होणार, कोण्या पिकासाठी होणार, राज्यातील 34 जिल्ह्यातील संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकऱ्यांना 75% पीक विमा भेटणार आहे. लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकरी. पुढचा जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 2,23,573 शेतकरी, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकरी, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 2,91,283 शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील 27,000 शेतकरी, वर्धा जिल्ह्याच्या नंतर नागपूर जिल्ह्यातील 63,422, भंडारा जिल्ह्यातील 63,000, गोंदिया जिल्ह्यातील 22,000, चंद्रपूर जिल्ह्यातील 63,000, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,872 पात्र शेतकरी संख्या आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 228, सांगली जिल्ह्यातील 98,372, सातारा जिल्ह्यातील 40,406, सोलापूर जिल्ह्यातील 1,82,574, पुणे जिल्ह्यातील 21,771, जळगाव जिल्ह्यातील 16,921, नंदुरबार जिल्ह्यातील 7,071, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 2,103, नाशिक जिल्ह्यातील 81,103, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 203, रायगड जिल्ह्यातील 7,393, याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यातील 703, ठाणे जिल्ह्यातील 8,003 आणि पालघर जिल्ह्यातील 6,363 आणि ही राज्यातील जवळपास 31 ते 32 जिल्ह्यातील 75% पीक विम्याची यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत हे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून विमाचं 75% पीक विम्याचं वितरण होणार हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा या सर्व जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकाचा उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. कारण की राज्य सरकारचे दोन्ही हप्ते या विमा कंपनीला वितरित झालेले आहे. याचबरोबर HDFC Ergo general insurance company या कंपनीला सुद्धा राज्य सरकारचे दोन्ही हप्ते वितरित झालेले आहेत, ज्यामध्ये अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर universal Sompo general insurance company लिमिटेडला जालना, गोंदिया, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप करायचं आहे. याचबरोबर या विमा कंपनीला सर्व हप्ते राज्य सरकारचे वितरित झालेले आहे, जे काही केंद्र सरकारचा हप्ता जो आहे तो येणे बाकी आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी SBI life या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील सर्वप्रथम 28 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा 52 कोटी आणि राहिलेल्या लातूर जिल्ह्यातील 2,19,000 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वाटप अशा पद्धतीने वाटप होणार आहे. पुढची विमा company Reliance general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर पुढची विमा company United India general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 150 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी उर्वरित 75% विम्यासाठी मिळणार आहे, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील 6 लाखपेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर ठाणे, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि शेवटची विमा company Cholamandalam MS general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्हा, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये प्रति हेक्टर 5,500 रुपयापासून ते जास्तीत जास्त 35,500 रुपयापर्यंत उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.